ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील तिसरं प्रवचन, आणिक साधन दुजे नाही, याचा भाग दहावा. संत संगतीने झाले माझे काज, अंतरी ते निज प्रकटले. बरवा झाला बरवा झाला संत समागम, अवघा निवारिला भ्रम. अशी किमया घडली पाहिजे. मग ते संत जो उपदेश करतात तो उपदेश लाख मोलाचा आहे. काही फार मोठा उपदेश करावा लागतो अशातला भाग नाही. संत सामान्य माणसाला किंवा श्रेष्ठ माणसाला, साधकाला एकच उपदेश करतात. जाणावा अंतरी मानावा हृदयी, पहावा सर्वातरी परमात्मा. एका जनार्दनी व्यापक सर्वाठाई, भरुनी उरला ठाई जेथे तेथे. ज्या सुखाच्या, ज्या समाधानाच्या, आनंदाच्या शोधामध्ये तू आहेस, म्हणजेच पर्यायानं तू भगवंताच्या, ईश्वराच्या शोधामध्ये आहेस, तो कसा भेटेल तुला? जाणावा अंतरी, अंतःकरणापासून ती जाणण्याची वस्तू आहे. लोक जेव्हा हा प्रश्न विचारतात ना, देव आहे हे सिद्ध करा, देव ही सिद्ध करण्याची गोष्ट नाही, तो स्वयंसिद्ध आहेच. विश्वनिर्मितीच्या आधी होता, आजही आहे, विश्व संपलं तरी तो असणारच आहे. अशी जी परमसत्ता, तो जाणायचा विषय आहे. अंतःकरणापासून, मनापासून तो जाणा आणि जाणल्यानंतर ती सत्ता आहे असं कळलं की मानावा हृदयी, मनापासून त्याला मानायचा, पुन्हा जास्त चिकित्सा नाही. मनानं, अंतःकरणानं देव जाणायचा असतो, बुद्धीनं देव जाणता येत नाही, कारण बुद्धीला शाप आहे. बुद्धी व्यभिचारिणी असं म्हटलेलं आहे. नको त्या त्या गोष्टी बुद्धीला पटतात, पण जे आहे ते त्याला सांगितलं तर त्याला पटत नाही. खोटं त्याला पटतं. संसार प्रपंच आनंदाचा आहे असं खोटं ते सांगितलं तर ते त्याला पटतं, पण संसार प्रपंच असार आहे हे सत्य त्याला पटत नाही. सत्य सांगितलेलं त्याला आवडत नाही. पण परमेश्वर आहे आणि तो जाणायचा असेल तर पहावा सर्वा तरी परमात्मा. केवळ तुझ्याच अंतर्यामी तो आहे असं नव्हे, तर सर्वांच्या अंतर्यामी भगवंत भरून राहिलेला आहे.
एका जनार्दनी व्यापक सर्वाठाई, देव नाही अशी जागाच नाही. तयाविण कोठे रिता ठाव नाही. परमेश्वर सर्वत्र कोंदून कणाकणामध्ये सुद्धा भरलेला आहे. भरुनी उरला ठाई ठाई जेथे तेथे. परमेश्वर सर्वत्र भरलेला आहे आणि तो भरून पुन्हा उरलेला आहे. त्याचं प्रकट रूप आणि सामान्य रूप किंवा न कळलेलं रूप हे तेवढंच श्रेष्ठ आहे. सगुण आणि निर्गुण दोन्ही सारखीच हे कळलं पाहिजे, हे जाणलं पाहिजे. हे जाणता येत नाही, हे कळत नाही, ओळखता येत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हा आम्हा सामान्यांचं हे दुर्दैव नव्हे तर नामदेवांसारख्या संतांच्या वाट्याला सुद्धा हे दुर्दैव आलेलं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा या प्रकरणातला भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.